आज सोलापूर शहरात लोकसभेची उधळमाधूळ चालू झालेली आहे. माननीय आज सोलापूर जिल्ह्यात BJPचे आमचे रामभाऊ सातपुते निवडणुकीला उभारलेले आहेत. तसेच त्यांच्या विरोधात माननीय प्रणितीताई शिंदे, ती ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांची कन्या आहे. आम्हाला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे. आज ते दलित म्हणून उभारतात, दलित चेहरा म्हणून सांगतात. आज जिथं जिथं जाईल तिथं जय भीम म्हणल्याशिवाय आज त्यांच्या घोषणा येत नाहीत. आज त्यांच्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो साधा नाही आहे. आम्ही दलित म्हणून त्यांना मतदान कसं करायचं? आज रामभाऊ सातपुते जाईल तिथं जय भीम जय भीमच्या घोषणा आहेत. तो खरा भीमाचा वाघ आहे, तो खरा भीमाचा वारसा चालवणार आहे. एवढ्या वर्षी त्यांनी राज्य केलं, एवढ्या वर्षी त्यांनी सत्ता गाजवली. आज काय त्यांच्या घरामध्ये परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एक सुद्धा फोटो नाही आहे. तुम्ही जाऊन बघा. नुसतं टाईम पडला की येड्यात लोकांना येड्यात काढा, दलित वस्ती गेली की जय भीम म्हणायचं, तिथे गेले की ह्यांच्या साधा घरात बाबासाहेबांचा फोटो नाही. ह्यांना दलित लोक बळी पडणार आहेत, ह्यांना मतदान करणार नाहीत लोक.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.